चीनमधून आलेल्या एच एम पी व्ही विषाणूचे राज्यात काही रुग्ण आढळले आहेत. मात्र एच एम पी व्ही हा विषाणू नवीन नाही. हिवाळा आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला या विषाणूचे रुग्ण आढळतात. हा आजार गंभीर स्वरूपाचा नसून सर्दी, खोकला, ताप असा सौम्य स्वरूपाचा आजार आहे. हा आजार होऊ नये म्हणून कोरोना काळात देखील सार्वजनिक ठिकाणी थुंकणं, हस्तांदोलन करणं, खुल्यावर खोकणं हे टाळावं. एच एम पी व्ही या आजारापासून बचाव करण्यासाठी मास्क वापरावे, साबणानं स्वच्छ हात धुवावं, सॅनिटायझरचा वापर करावा, गर्दीच्या ठिकाणी जाण्याचं टाळावं. जालना जिल्ह्यात अद्याप एच एम पी व्हीचा रुग्ण आढळलेला नाही, असं जिल्हा साथरोग अधिकारी डॉक्टर नारायण पवार यांनी सांगितलंय.
सर, अ, सध्या राज्यामध्ये काही एच एम पी व्ही व्हायरसचे रुग्ण सापडल्याची माहिती, आपल्या जिल्ह्यामध्ये प्रतिबंधक उपाय म्हणून आपण काय करतो जिल्हा आरोग्य प्रशासन?
एच एम पी व्ही हा जो व्हायरस आहे तो दोन हजार एकमध्ये नेदरलँड या देशात सापडला होता प्रथम. आणि हा या व्हायरसमुळं हिवाळ्यात आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला असे रुग्ण आढळतात. हा काही गंभीर स्वरूपाचा आजार नाही, हा एक सर्दी, खोकला, ताप अशा अं, सौम्य स्वरूपाचा आजार आहे. आणि ज्याप्रमाणे आपण कोरोना संक्रमण काळात अं, होऊ नये आजार म्हणून आपण सार्वजनिक ठिकाणी अं, थुंकणे, शिंकणे, खोकला करणे यासाठी आपण जसं मास्क वापरणे अं, आणि होऊ नये म्हणून खेळती हवा ठेवणे आपण घरात असेल, संपर्कात जास्त राहू नये, गर्दी करू नये, त्याप्रमाणेच आहे. आणि कोरोना एवढा हा गंभीर आजार नाही आहे.
उपाययोजना म्हणून काय करते जिल्हा प्रशासन? जसे सर्दी खोकल्याचे रुग्ण काही ट्रॅक करतायत का? अशा काही उपाययोजना सुरू आहेत का जिल्ह्यात?
हा, अशा योजना आपण प्रत्येक अ, प्राथमिक आरोग्य केंद्र आमच्या प्रत्येक खाली जे आहेत त्यांना आपण सूचना दिलेल्या आहे आणि तसे पत्र पण काढून सर्वेक्षण करण्याची आपण सूचना दिलेली आहे.
ज्यावेळी कोरोना आला होता त्यावेळी एक वेगळं विलगीकरण कक्ष स्थापन करण्यात आलं होतं, असं काही विचाराधीन आहे का?
असं विचार सिव्हिल हॉस्पिटलला तसं केलेलं आहे आणि आपण पण त्यासाठी अ, प्राथमिक आरोग्य केंद्राला त्यासाठी बेड ठेवले आहे.
एच एम पी व्ही व्हायरस पासून म्हणजे होऊ नये यासाठी नागरिकांनी अ, काय करावं, काय टाळावं, अ, काय आव्हान राहील जिल्हा आरोग्य
तर तर असं एच एम पी पासून संरक्षण व्हावं म्हणून नागरिकांनी मास्क वापरावे, साबणाने साबण पाण्याने हात धुवावे, सॅनिटायझरचा वापर करावा, गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे, जायचं असेल तर मास्क वापरावे आणि ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी हवा खेळती असायला पाहिजे, जेणेकरून आपण एच एम पी पासून संरक्षण करू शकतो.
अ, तुम्ही म्हणाल की प्राथमिक आरोग्य केंद्राला तुम्ही तसे आदेश दिलेले आहेत की सर्दी खोकल्याचे जे रुग्ण असतील त्यांचे ट्रॅक करा. आतापर्यंत काही प्राथमिक अहवाल तुमच्याकडे आलाय का? जिल्ह्यामध्ये काही रुग्ण आहेत, म्हणजे सर्दी खोकल्याचे किती रुग्ण आहेत असा काही अहवाल तुम्हाला आलाय आलेला आहे का?
आतापर्यंत आपल्याला तसे पॉझिटिव्ह पेशंट आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात सापडलेले नाही.
जसे आपल्याला रिपोर्ट आतापर्यंत अहवाल आलेला नाही, जसे येतील तसं आपण वरिष्ठ वरिष्ठ कार्यालयाला कळवू.
ग्रामीण भागात बरेचसे प्राथमिक आरोग्य केंद्रांची दुरावस्था झालेली आहे, तिथे बेड नाही अशा दिस प्रत्यक्षात दिसून येतं.
नाही, प्रत्येक ग्रामीण आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये बेडची उपलब्धता आहे. फक्त एका ठिकाणी आपल्या इमारत नसल्यामुळे त्या ठिकाणी कमी बेड आहेत, पण बाकी सगळीकडे बेड उपलब्ध आहेत.